कोकणात गावोगावी वाडीवाडी दहीहंडीचा मोठा जल्लोष असतो. यावर्षीही चिपळूण तालुक्यातील सावर्डे नांदगाव खुर्द येथेही दहीहंडीची जोरदार तयारी सुरू होती. पोलीस खात्यातील निवृत्तीनंतर मुंबईहून पत्नीसह येऊन गोसावीवाडी येथे स्थायिक झालेले परशुराम दाजी पवार हेही दहीहंडीची मजा बघायला पत्नी सुनीता हिला जाऊन येतो ग असं सांगून बाहेर पडले होते. संध्याकाळी साडेचारच्या सुमारास बाहेर पडलेले परशुराम पवार हे पावणे सातच्या सुमारास घरी परतले. तेव्हा घरात नेहमीप्रमाणे लाईट लावलेला नव्हता. त्यांना थोडं आश्चर्य वाटलं. त्यांनी पत्नीला हाक मारत घरातले लाईट लावले आणि समोर जे दृश्य दिसलं ते पाहून अठ्याहत्तर वर्षीय परशुराम पवार एकदम हादरून गेले. त्यांची एकोणसत्तर वर्षीय पत्नी सुनीता रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. तिच्या डोक्याचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता आणि रक्ताचे पाट वाहत होते. हादरलेल्या परशुराम पवार यांनी आजूबाजूच्या लोकांना आणि पोलिसांना बोलवण्यात आलं. सुनीता यांच्या अंगावरील दागिने चोरीस गेले होते, तर बाजूला सिलेंडर पडलेला होता. सुनीता यांच्या डोक्यावर सिलेंडर मारून त्यांचा खून करण्यात आला होता. हे कृत्य करणारा निर्दयी तर होताच, पण ताकदीचा होता हे नक्की. रात्र झाल्यानं पोलिसांनी दुसऱ्या दिवसापासून तपासाला सुरुवात करण्याचा निर्णय घेतला. मंगळवारी पहाटे ठसेतज्ञ श्वान पथक फॉरेन्सिक टीम घटनास्थळी पोहोचली आणि तपासाला सुरुवात झाली. सुनीता यांचा मृतदेह दिसून आला त्यावेळी त्यांच्या अंगावर नेसती साडी नव्हती. ती साडी थोड्याच अंतरावर गवतात सापडली, तर डॉग स्क्वॉडने बस स्टॉप पर्यंत धाव घेतली होती. हे सगळं सुरू असतानाच तिथे घटनास्थळी ब्लूटूथचा एक तुकडा आढळून आला आणि पोलिसांना एक महत्वाचा क्लू मिळाला. नमस्कार, आपण पाहताय kokani_gossip. गाव तसं साधं, गाव साधं असल्यानं इतका महागडा ब्लूटूथ कोण वापरतं अशी चौकशी केली असता हे बेस्ट मध्ये काम करणाऱ्या आणि घाटकोपरला राहणाऱ्या स्वप्नील परशुराम खातू वय वर्ष अठ्ठेचाळीस याचं असल्याचं समजलं. स्वप्नील खातू हा परशुराम पवार यांचा शेजारी होता, त्यामुळे त्याला तात्काळ चौकशीसाठी बोलवण्यात आलं. सुरुवातीला त्याने पोलिसांना गुंगारा देण्याचा प्रयत्न केला. ते माझे काका काकी आहेत, माझ्या घराचं काम सुरू आहे, तर किल्ली मी इथेच ठेवतो असं सांगून उलट सुलट उत्तरं देऊ लागला. त्यावेळी त्याच्या पायावर भाजल्याच्या खुणा दिसल्या. पायावर दूध पडल्यानं भाजलं असं स्वप्नील सांगत असतानाच पवार यांच्याही घरी दुधाचं भांड खाली पडल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं होतं. पोलिसांच्या प्रश्नांना बराच वेळ गुंगारा देणाऱ्या स्वप्नीलने त्यानंतर मात्र आपला गुन्हा कबूल केला आणि खुनानंतर बारा तासाच्या आतच त्याचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलं. दहीहंडीच्या दिवशी स्वप्नील मद्यप्राशन करून परशुराम पवार यांच्या घरी गेला होता. त्यावेळी सुनीता काकी एकट्या होत्या. का आलास रे बेवड्या तू, असं सुनीता पवार त्याला म्हणाल्या आणि त्याचा राग अनावर होऊन स्वप्नीलने घरातला सिलेंडर सुनीता पवार यांच्या डोक्यात घालून अत्यंत क्रूर पद्धतीने त्यांचा खून केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. स्वप्नील खातू याला पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केलं असता त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पण या कबुली जबाबानंतरही पोलिसांच्या अनेक प्रश्नांची उत्तरे मिळालेलीच नाहीत.
स्वप्नील घाटकोपर येथील दहीहंडी मंडळाचा अध्यक्ष असताना त्याच दिवशी तो गावी का आला? राग अनावर झाल्यानं त्याने हे कृत्य का केलं असेल? तर त्याने दागिने का चोरले? त्याच्यासोबत अन्य कोणी होते का? असे अनेक प्रश्न अद्यापही अनुत्तरित असून त्याचा तपास सुरू असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. मात्र मृत्यूच्या तुकड्याला महत्वाचा पुरावा मानून रत्नागिरी पोलिसांनी हे खुनाचं गूढ यशस्वीपणे उकललं आहे. यासोबतच मी इथेच थांबतो. नमस्कार.